साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निवडणूक आयोग भाजपसोबत, तरीही भाजप बिहारमध्ये निवडणूक हरेल-प्रशांत किशोर. जनसुराज्यचे प्रमुख प्रशांत किशोर आपल्या बिहार बदलाव यात्रा अंतर्गत आज सीतामढीच्या डुमरा फुटबॉल मैदानात आयोजित बिहार बदलाव जनसभामध्ये सहभागी झाले. जनसभेनंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रस्तावित सीतामढी दौऱ्यावर तीव्र टीका केली. त्याचबरोबर भाजप आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यावर विविध मुद्द्यावरून निशाणा साधला.
प्रशांत किशोर म्हणाले की अमित शहा, नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी हे केवळ निवडणुकीपुरते बिहारमध्ये येतात. निवडणूक नसल्यास एक रात्रीसुद्धा बिहारमध्ये राहत नाहीत. महाराष्ट्रात भाजपची सत्ता असून सुद्धा तिथे बिहारच्या तरुणांना लंपट घटकांनी मारहाण केली. त्यावेळी अमित शहा यांनी काहीच प्रतिक्रिया का दिली नाही? बिहारची मुलं मारली जात असताना तुम्ही गप्प होता आणि आता मतं मिळवण्यासाठी सीतामढीला येऊन भाषण द्याल, हे कोणीही स्वीकारणार नाही. निवडणूक आयोगाच्या SIR प्रकरणावर बोलताना त्यांनी भाजपवर जोरदार टीका केली. ते म्हणाले, भाजपच्या सांगण्यावरून निवडणूक आयोग बिहारमधील गरीब, वंचित आणि मुस्लिम नागरिकांची नावं मतदार यादीतून काढण्याचा प्रयत्न करत आहेत. पण कोणालाही घाबरण्याची गरज नाही. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे. निवडणूक आयोग कोणाची नागरिकता ठरवू शकत नाही. ज्यांची नावं काढली जातील त्यांच्या हक्कासाठी आम्ही लढू, पण ज्या लोकांची नावं राहतील तेवढे लोकही भाजपला हरवायला पुरेसे आहेत. शेवटी त्यांनी सांगितलं की बिहारच्या तरुणांनी हे समजून घेतलं पाहिजे की जनसुराज्य फक्त उभं राहिलं तरी सरकार घाबरू लागली आहे. जर जनसुराज्यची सरकार आली तर जनता किती फायदेशीर ठरल याचा विचार करा. सरकारच्या घोषणांचं श्रेय कोणीही घेऊ नये, पण बिहारच्या जनतेला माहिती आहे की 20 वर्षात काहीच झालं नव्हतं. आता पेन्शन वाढत आहे, मानधन वाढत आहे, डोमिसाईल बदललं जात आहे, कारण सरकारला जनतेचा आणि जनसुराज्याचा धोका वाटतोय, असं सांगितलं.